मी सध्या उभा आहे दापोली विधानसभा मतदारसंघातील टाळसुरे या गावामध्ये. जवळपास 1200पेक्षा जास्त मतदान या एका केंद्रावर आहे. मुंबईमधून बसेसमधून लोक या ठिकाणी येत आहेत. काही तर बॅगा घेऊन थेट मतदान केंद्रापर्यंत जात आहेत. या मतदान केंद्रामध्ये सध्या जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थितपणे पार पाडली जात आहे. पण एक अडचण मात्र नागरिकांनी या ठिकाणी सांगितली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या मतदान केंद्रामध्ये उजेड कमी आहे. लोकांना EVM मशीनवर पाहताना थोडा त्रास होतो आहे. चिन्ह त्यांना दिसताना अडचणी येत आहेत. ज्येष्ठ नागरिक या संदर्भातली तक्रार करतायत, पण अधिकृतरित्या त्यांनी याबद्दलची तक्रार कुठेही केलेली नाही आहे. इथे अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. त्यांचं असं म्हणणं आहे की उजेड पुरेसा आहे, पण नागरिकांना मात्र अडचणी जाणवत आहेत.
मी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एंट्री केली. त्या ठिकाणी माझ्या संपूर्ण कागदपत्र दाखवले, मतदान कार्ड दाखवलं आणि पुढे जाऊन तो त्यांच्याकडे नंबर घेतला. आणखीन त्यांनी माझं नाव घेतले, मतदान नंबर घेतला, आणखीन सही करा. मी सही मारली. मला एक हे स्लिप दिली, स्लिप घेतली आणखी मतदान केंद्रामध्ये गेलो. आतमध्ये त्या खोक्याच्यामध्ये तिथं तर काही दिसायला मागे एवढा अंधार होता. तसे दोन तीन ठिकाणी मी बोललो या ठिकाणी व आतमध्ये लाईट लावायला सांगा, काहीतरी करा, पण कुणी काय दखल घेणार. मी तिथं आपलं तासपासून माझं पाहिजे त्याला मतदान केलं आणि मी निघून आलो.
मतदानाची ही जी प्रक्रिया आहे ती इथे व्यवस्थितपणे शांततेत सुरू आहे. जवळजवळ 50% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. हा टक्का कुठपर्यंत वाढतो आहे यावर सगळ्यांचं लक्ष आहे. असं म्हटलं जातं आहे की संपूर्ण मतदारसंघामध्ये 65 ते 70% मतदान होण्याची शक्यता आहे.